श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, 17 फेब्रुवारी 2026ला आहे सूर्यग्रहण, पण भारतात दिसणार आहे की नाही व आपण सूर्यग्रहणाचे वेदादी व नियम पाळायचे की नाही व सूर्यग्रहण किती वाजता सुरू होणार आहे व किती वाजता संपणार व सूर्यग्रहण हे कोणत्या प्रकारचे असणार आहे, अशी संपूर्ण माहिती हा व्हिडिओ संपेपर्यंत तुम्हाला माहिती मिळणार आहे. स्किप न करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. फेब्रुवारी महिन्यात 2026मधील पहिला सूर्यग्रहण लागणार आहे. हे सूर्यग्रहण अमावस्याला होत आहे व हे अमावस्याचा क्षण म्हणजे सूर्य चंद्र चंद्रयुतीचा क्षण असतो. प्रत्येक वर्षी 2 सूर्यग्रहण होतातच. एखाद्या वर्षी सूर्यग्रहणाची संख्या कमाल असते, म्हणजेच 4 किंवा 5 असू शकतो. सूर्यग्रहणामध्ये खग्रास सूर्यग्रहण, खंडग्रास सूर्यग्रहण, त्याचबरोबर सूर्यग्रहण अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे हे सूर्यग्रहण आहेत. तर असतातच तेच ते कंगनाकृती सूर्यग्रहण अशा प्रकारचे असतात. फेब्रुवारीमधील सूर्यग्रहण हे कंगनाकृती प्रकारचे असणार आहे. हे 17 फेब्रुवारीला हे सूर्यग्रहण असणार आहे. तर ते 3 वाजून 26 मिनिटांनी सुरू होणार आहे व संध्याकाळी 7 वाजून 57 मिनिटांपर्यंत असेल. ग्रहणाचा एकूण कालावधी अंदाजे 4 तास 32 मिनिटांचा असेल. हे कंगनाकृती सूर्यग्रहण आहे, ज्याच्यामध्ये सूर्य पूर्ण झाकलेला नसून सूर्याचा बाह्य भाग तेजस्वी बांगडीसारखा दिसतो. हे सूर्यग्रहण कुंभ राशीत होईल. कंगनाकृती सूर्यग्रहण लागेल तेव्हा कुंभ राशीत सूर्य, राहू, बुध, शुक्र हे ग्रह विराजमान असतील. तसेच सिंह राशीतील केतू ग्रहाची दृष्टी देखील या ग्रहावर असणार आहे. हे सूर्यग्रहण 17 तारखेला 3 वाजून 26 मिनिटांनी सुरू होईल व ग्रहणाचा मध्य असेल 5 वाजून 45 मिनिटाचा व सूर्यग्रहण मोक्ष अर्थात सुटेल 7 वाजून 27 मिनिटांनी. पण सर्वात महत्त्वाचे, हे सूर्यग्रहण भारतात दिसणार आहे का? तर नाही. हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नसल्यामुळे कुठलेही वेदादी नियम पाळू नयेत. मग हे सूर्यग्रहण कुठे दिसणार आहे? सूर्यग्रहण प्रामुख्याने दक्षिण आफ्रिका, मॉरिशस, चिली या देशाच्या आसपास दिसणार आहे. ज्योतिषशास्त्राच्या माहितीनुसार सूर्यग्रहणाच्या भागात प्रत्यक्षात दिसते तिथे सर्वात जास्त प्रभाव असतो. हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही याची नोंद घ्यावी. सूर्यग्रहणाविषयी आणखीन सगळ्या सांगायचं झालं तर सूर्य, चंद्र, पृथ्वी एका प्रतलात एका रेषेत चंद्र पृथ्वीपासून दूर अंतरावर असेल तर चंद्राचा आकार सूर्यापेक्षा कमी राहतो. अशावेळी सूर्याच्या समोर येऊनही तो सूर्याला पूर्णपणे झाकू शकत नाही. अशावेळी चंद्र सूर्यासमोर आलेला असताना सूर्याचा काही भाग चंद्राच्या सर्व बाजूने झाकळलेला दिसतो. तेजस्वी बांगडीसारखा दिसणाऱ्या या घटनेला कंगनाकृती सूर्यग्रहण म्हणतात. प्रत्येक ग्रहणात विरळ सावली पृथ्वीवर पडू शकते, पण चंद्राच्या बदलत्या अंतरामुळे गडद सावली पृथ्वीच्या पृष्ठभागापर्यंत पोहोचतेच असं नाही. असं घडल्यास खंडाग्रह आणि कंगनाकृती सूर्यग्रह. भारतीय संस्कृती आणि परंपरेमध्ये सूर्यग्रहणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याच्यामुळेच हे आपले जे ग्रहण आहे तर ते आपल्या भारतात दिसणार नाही याची आपण नोंद घ्यावी. ते बाहेरच्या देशामध्ये दिसणार आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बेल आयकॉन बटन नक्की प्रेस करा आणि कॉमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.